पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील नामचीन गुंडांची परेड काढून त्यांची पार नाचक्की करून टाकली. स्वतःला भाई म्हणून घेणारे गुंड पोलिसांसमोर गुपचूप उभे होते. हाच धागा धरून संजय राऊतांनी पोलीस आयुक्तांना आव्हान दिलंय. शो करू नका, भाजपच्या गुंडांची परेड काढा असं थेट आव्हान राऊतांनी दिलंय. पुण्यात निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर हल्ला झाला होता. मग ज्या गुंडांनी निखिल वागळेंवर हल्ला केला त्यांची परेड का काढली नाही, असा सवाल संजय राऊतांनी विचारला. हल्ला करणारे कुठल्या पक्षाचे आहेत, त्यामुळे तुम्ही घाबरलात का, असा टोलाही राऊतांनी लगावला.
फोटो बिटो निकालना बंद करो, सीएम के साथ काढा. मग काल या तीन प्रमुख लोकांवर जो हल्ला झाला त्या गुंडांची परेड पोलीस आयुक्तांनी आतापर्यंत का काढली नाही? का त्यांच्यावर राजकीय दबाव आहे? त्यांच्यावरती हल्ले करणारे जे राजकीय गुंड आहेत त्यांची सुद्धा परेड करा, त्यांना सुद्धा हातामध्ये बेड्या घालून पुण्याच्या रस्त्यावरून फिरवा, तर तुम्ही पोलीस आयुक्त, नाहीतर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते.
sanjay raut एवढ्यावरच थांबले नाहीत, तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्या गुंडांचं समर्थन करतायत असा गंभीर आरोपही संजय राऊतांनी केला. त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही संजय राऊतांचा चांगलाच समाचार घेतला.
भाऊ, sanjay raut यांनी म्हटलेलं की 2024 मध्ये मोदी.
कोण कोण sanjay raut? कोण sanjay raut? कोण sanjay raut? कोण?
पुण्यामध्ये हल्ला करणाऱ्यांची गुंडांप्रमाणे परेड काढली नाही तर पोलीस आयुक्तांनी नौटंकी बंद करावी असा सल्ला संजय राऊतांनी दिलाय. संजय राऊतांच्या या टीकेमुळे त्यांचा पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांसोबत चांगलाच सामना सुरू झालाय. मात्र कोण sanjay raut असा प्रश्न विचारून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या टीकेतील हवाच काढून घेतली. Bureau report, news 18 Lokmat.